Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील मुळा ॲग्रो कंपनीच्या चुकीमुळे एका 22 वर्ष तरुणाचा दुर्दैवी अंत झाल्याचा आरोप राहुरी येथील एकलव्य संघटनेच्या वतीनं करण्यात आलाय. सदर मुळा ॲग्रो कंपनीवरती गुन्हा दाखल करावा, अन्यथा 25 जून रोजी तहसील कार्यालयावरती धडक मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. राहुरी तालुक्यातील चेडगाव येथील विशाल अनिल जाधव हा 22 वर्ष तरुण ब्राह्मणी येथील मुळा ॲग्रो कंपनीमध्ये मजूर म्हणून नोकरी करत होता. संबंधित कंपनीच्या चुकीमुळे विशाल जाधव याला विजेचा जबर असा धक्का बसला आणि तो जागीच मृत्युमुखी पडला. परंतु ज्या ठिकाणी घटना झाली त्या जागी मयत व्यक्ती 25 ते 30 फूट लांब टाकण्यात आला होता. त्यानंतर तेथील मॅनेजरला विचारणा केली असता तो उडवाउडीची उत्तर देऊ लागला. मयत विशाल याच्या मृत्यूस मुळा ॲग्रोच्या कंपनीवरती जबाबदार. मयत विशाल जाधव याच्या मृत्यूस मुळा ॲग्रो कंपनी जबाबदार आहे आणि विशाल याच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या मुळा ॲग्रो कंपनीवरती गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा एकलव्य संघटनेच्या वतीनं 25 जून रोजी राहुरी तहसील कार्यालयासमोर धडक मोर्चा काढण्यात येईल असा इशारा तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाला दिलेल्या निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी एकलव्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष गीताराम बर्डे, युवा जिल्हाध्यक्ष किरण माळी तसेच जिल्हा उपाध्यक्ष अप्पासाहेब गोलवड, तालुकाध्यक्ष विजय सूर्यवंशी, तालुका उपाध्यक्ष अशोक पवार, ज्ञानेश्वर बंगड तसेच नाना शिंदे, सुरेश जाधव, भानुदास बर्डे, गणेश जाधव, राहुल बर्डे, नवनाथ जाधव, भाऊसाहेब साठे तसेच विजय बर्डे, सागर जंगले, किरण शिंदे, रमेश बर्डे, रामदास बर्डे, बाळासाहेब बर्डे, अरुण बर्डे आदी या ठिकाणी हजर होते.
राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी या गावामध्ये 11 तारखेला आमचा युवक कार्यकर्ता विशाल जाधव याचं या ठिकाणी ब्राह्मणी या ठिकाणी असणाऱ्या मुळा ॲग्रो या कंपनीमध्ये लाईटला चिकटून दुर्दैवी अंत झाला आणि या संबंधित कंपनी या गोष्टीला या जबाबदार आहे. परंतु या ठिकाणी आमचा प्रशासनावर विश्वास आहे की या ठिकाणी प्रशासन योग्य दिशेने तपास करत आहे. परंतु आमच्या सर्व या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी मॅनेजर, ज्या कंपनीचे मॅनेजर आहे त्या मॅनेजरला संपर्क साधला असता मॅनेजरनी त्याचबरोबर तिथल्या संबंधित स्टाफनं या ठिकाणी उडवा उडवीची उत्तरं दिली.
म्हणून आम्हाला या ठिकाणी या जी घटना घडलेली याच्यामध्ये संशय निर्माण झालेला असल्यामुळं आम्ही एकलव्य संघटना अहमद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं येत्या 25 तारखेला राहुरी तहसील कार्यालयावर विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतो, या निवेदनाच्या माध्यमातून आमची एक विनंती आहे की संबंधित मुळा ॲग्रो ही जी कंपनी आहे या कंपनीवर गुन्हा दाखल करावा आणि या ठिकाणी विशाल सारख्या तरुण मुलांचा या ठिकाणी जीव जाऊ नये, कारण की त्या ठिकाणी बरेचसे तरुण वर्ग या ठिकाणी काम करत आहे, आपली रोजंदारीच्या मोलमजुरी करून या ठिकाणी पोट भरत आहे. म्हणून या ठिकाणी अशा दुर्दैवी घटना या ठिकाणी घडत असेल तर अशा कंपनीवरती या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात यावा. या प्रमुख मागणीसाठी येत्या 25 तारखेला एकलव्य संघटना त्याचबरोबर मित्र काही संघटना यांच्या वतीने आम्ही धडक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी या ठिकाणी विशाल अनिल जाधव याचा लाईटला करंट लागून दुर्दैवी अंत झाला आणि या मृत्यूला जबाबदार स्थानिक जी कंपनी आहे मुळा ॲग्रोची, जिचं माऊली प्लांट असत उद्देश, आणि यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि कारवाई योग्य दिशेने झाली पाहिजे. या मागणीसाठी समवेत ज्या संघटना आहेत किंवा एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने 25 तारखेला या ठिकाणी विशाल मोर्चा ठेवण्यात आलेला आहे. तरी संबंधित जे कंपनीचे मालक आहे किंवा जे मॅनेजर आहे यांच्यावर कारवाई होऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी आम्ही सर्व आदिवासी प्रबोधन सेवा संघाच्या वतीने या सर्व गोष्टीला आम्ही पाठिंबा देत आहोत.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.